अध्यक्ष व राज्याचे सरचिटणीस वैभव खेडेकर हे हे सुनील तटकरेंना मद मनसेकडनं मदत करतील असा आपल्याला विश्वास आहे, कारण माजी आमदार संजय कदम हे शिवसेनेत गेल्यामुळे ते त्यांचे फार जवळचे मानले जातात. वैयक्तिक त्यांनी तसंही जाहीर केलेलं आहे. अशा वेळी मनसेकडनं तुम्हाला खेड, चिपळूण किंवा दापोलीमध्ये मदत मिळू शकते का?
मनसेचे नेते वैभवजी खेडेकर हे संजय कदमाच्या जरी जवळ असले तरी ते पक्षाला मानणारे आहेत, राजसाहेबांना मानणारे आहेत. कोकणामधला पहिला कार्यकर्ता सेनेचा राज ठाकरे साहेबांवर जाणारा म्हणजे वैभवजी खेडेकर. आदरणीय राजसाहेबांनी सांगितले की लोकसभेला आपण मोदी साहेबांना मदत करायची आहे, त्यांना सहकार्य करायचं, त्यांना पाठिंबा द्यायचा आहे, म्हणजेच महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे. मला खात्री आहे की ते आदेश मानणारे मानणारे आहेत. त्यामुळं मैत्री किती आहे हे बाजूला सोडून ते लोकसभेच्या उमेदवाराच्या पाठीशी नक्की राहतील असं मला ठाम विश्वास आहे. राहता राहिला विषय विधानसभेला, विधानसभेला अजून वेळ आहे. विधानसभेला मदत कुणाला करायची राजसाहेबांनी अजूनही सांगितले नाही. उद्या विधानसभेला मनसेकडून वैभव खेडेकरसुद्धा दापोली विधानसभा उमेदवार असू शकतात त्यांच्या पक्षाकडून. त्यामुळे ही राजकारणामध्ये मैत्री हा विषय कधीच नसतो. राजकारणामध्ये आपल्या नेत्याला जो मानणार असतो त्याचा आदेश आल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्ता काम करतो. त्यामुळे वैभवजी खेडेकर हे महायुतीच्या बरोबर राहतील.